नमस्कार, R V twenty two news मध्ये आपलं सर्वांचं. सराड येथे एकाचा पुरात वाहून मृत्यू. सुरगाणा तालुक्यात मागील काही दिवसांपासून धुवाधार पाऊस सुरू असल्याने नदी नाले ओळ दुथडी भरून वाहत होते. त्यामुळे आणखी एक शेतकऱ्याच्या पुराच्या पाण्यात वाहून जाण्याची घटना सराड येथे घडली. देवानंद हिरावण भोये, वयवर्ष पन्नास, शनिवारी सकाळी शेतात जात असताना जांभळीच्या ओळाला आलेल्या पुरात ते वाहून गेले. त्यांचा मृतदेह जवळच असलेल्या बंधाऱ्यात तरंगताना आढळून आला. ते सायंकाळपर्यंत घरी न आल्याने कुटुंबियांनी दोन दिवस शोध घेतला, मात्र ते कुठेही आढळून आले नाही. सोमवारी तीनच्या दरम्यान त्यांचा मृतदेह बंधाऱ्यात पाण्यावर तरंगत असताना आढळून आल्याची माहिती पोलीस पाटील कांतीलाल भोये यांनी दिली. मयत देवानंद हे राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सखाराम भोये यांचे चुलत बंधू आहेत. सुरगाणा पोलिसांनी पंचनामा केला असून ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. R V twenty two news साठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.